बहीण भावाचं ग प्रेमळ नातं नाही मिळणार कुठं. बहीण भावाचं ग प्रेमळ नातं नाही मिळणार कुठं. एका आईच्या पोटी जन्मले जेवायला एक ताट. एका आईच्या पोटी जन्मले जेवायला एक ताट. आई बाबा ग पात्यात वाट येणार आमची ताई. आई बाबा ग पात्यात वाट येणार आमची ताई. भावाला ग राखी बांधायला आनंद होतो लई. भावाला ग राखी बांधायला आनंद होतो लई. बहीण भावाचं प्रेमळ नातं नाही मिळणार कुठं. बहीण भावाचं प्रेमळ नातं नाही मिळणार कुठं. एका आईच्या पोटी जन्मले जेवायला एक ताट. एका आईच्या पोटी जन्मले जेवायला एक ताट. बंधूला ओवाळाया करते पंचारतीचं ताट. बंधूला ओवाळाया करते पंचारतीचं ताट. राखी पौर्णिमेला बांधिते भावाच्या हातात गाठ. राखी पौर्णिमेला बांधिते भावाच्या हातात गाठ. बहीण भावाचं प्रेमळ नातं नाही मिळणार कुठं. बहीण भावाचं प्रेमळ नातं नाही मिळणार कुठं. एका आईच्या पोटी जन्मले जेवायला एक ताट. एका आईच्या पोटी जन्मले जेवायला एक ताट. बहीण भावाचं प्रेम असं दोघाची एकजूट. बहीण भावाचं प्रेम असं दोघाची एकजूट. बहीण जाती नांदायला नाही होत दोघाची भेट. बहीण जाते नांदायला नाही होत दोघाची भेट. बहीण भावाचं प्रेमळ नातं नाही मिळणार कुठं. बहीण भावाचं प्रेमळ नातं नाही मिळणार कुठं. एका आईच्या पोटी जन्मले जेवायला एक ताट. एका आईच्या पोटी जन्मले जेवायला एक ताट. कोणालाही म्हणलं भाऊ नाही मिळणार माया. कोणालाही म्हणलं भाऊ नाही मिळणार वाया. किती जीव लावलं तरी सारच जाई वाया. किती जीव लावलं तरी सारच जाई वाया. बहीण भावाचं प्रेमळ नातं नाही मिळणार कुठं. बहीण भावाचं प्रेमळ नातं नाही मिळणार कुठं. एका आईच्या पोटी जन्मले जेवायला एक ताट. एका आईच्या पोटी जन्मले जेवायला एक ताट.
आई बाबा ग पात्यात वाट येणार आमची ताई. आई बाबा ग पात्यात वाट येणार आमची ताई. भावाला राखी बांधायला आनंद होतो लई. भावाला राखी बांधायला आनंद होतो लई. बहीण भावाचं प्रेमळ नातं नाही मिळणार कुठं. बहीण भावाचं प्रेमळ नातं नाही मिळणार कुठं. एका आईच्या पोटी जन्मले जेवायला एक ताट. एका आईच्या पोटी जन्मले जेवायला एक ताट.